आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
भैरवनाथ पतसंस्थेची विसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळी संपन्न. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथील भैरवनाथ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित म्हासुर्णे या संस्थेची विसावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी दहा वाजता भैरवनाथ मंदिर येथे संस्थेचे चेअरमन श्री महादेव माने यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी संस्थेचे संस्थापक मोतीराम माने, व्हाईस चेअरमन प्रमोद माने, प्राध्यापक ज्ञानेश्वर माने, ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, शिक्षण सल्लागार मंडळाचे chairman Kisan Mane, society chairman Ramchandra Mane, Dadaso Kadam, police Patil Sambhaji Mane, Vitthal Yamgar, Sachin Shinde, Dattatray Watharkar, Santosh Patil, Gorakh Bhosale, Nitin Torne, संचालक अशोक माने, शहाजी माने, संस्थेचे सचिव राजाराम कुलकर्णी, भीमराव माने, श्रीरंग माने, सिकंदर मुल्ला, राजाराम कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक ज्ञानेश्वर माने म्हणाले की संस्थेची वाटचाल प्रगतीपथाकडे असून संस्थेचं कामकाज चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. तरी कमीत कमी खर्च करून संस्थेचं हित सर्व संचालक मंडळ जोपासत आहे. तसेच संस्थेची स्वमालकीची इमारत असावी अशी भावना व्यक्त केली आहे. यावेळी कुलदीप माने, अण्णासो माने, रामचंद्र माने, गणेश तोरणे, संचालिका संगीता गुरव, दीपा कुलकर्णी, विलास माने, रघुनाथ माने, नामदेव माने, विठ्ठल माने, प्रसाद गंभीर, मुगटराव माने, तुळशीराम माने, विठ्ठल जाधव, व्यवस्थापक अनंत कुंभार, नारायण माने, सभासद, सर्व संचालक, शाखा प्रमुख, कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.